नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम shreeswamisamarth. आज आपण या व्हिडिओमध्ये घरच्या घरीच कृष्ण जन्माष्टमी पूजा करण्याची संपूर्ण पद्धत आणि जन्माष्टमी पूजेचे महत्त्व व फायदे बघणार आहोत. त्यामुळे हा video शेवटपर्यंत नक्की बघा. जन्माष्टमी पूजेचे महत्त्व आणि फायदे जाणून घेऊया. जन्माष्टमी हा भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस आहे. या दिवशी कृष्णाची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि यश मिळते अशी मान्यता आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि शांती लाभते. जन्माष्टमीच्या व्रताने सात जन्मातील पापे नष्ट होतात आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. जन्माष्टमीच्या पूजेने घरात लक्ष्मीचा वास होतो आणि धनसंपत्ती वाढते असे मानले जाते. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने साधकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे देखील मानले जाते. जन्माष्टमीच्या व्रताने आणि पूजेने aayrogya चांगले राहते. जन्माष्टमीच्या व्रताने मोक्ष मिळतो असे मानले जाते. जन्माष्टमीच्या दिवशी दान करण्याचे खूप महत्त्व आहे. शक्य असल्यास गरजूंना मदत करावी. जन्माष्टमीच्या दिवशी घरात शांतता आणि सकारात्मक वातावरण ठेवावे. यंदा कृष्ण जन्माष्टमी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून सुरू होऊन सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चौतीस वाजेपर्यंत राहील. जन्माष्टमीची पूजा मध्यरात्री केली जाते, कारण भगवान श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला होता. कृष्ण जन्माष्टमीचा अर्थ कृष्णाच्या जन्माचा प्रसंग. श्रावण महिन्यात कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. विष्णूचा आठवा अवतार असलेल्या कृष्णाचा जन्म, ज्याला जन्माष्टमी किंवा gokulashtami असेही म्हणतात. जन्माष्टमीच्या पूजेसाठी सर्वप्रथम बाळकृष्णाची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ ठिकाणी स्थापित करावा. पूजेसाठी पिवळ्या रंगाचे आसन, शंख, घंटा, गाय वासराची मूर्ती आणि सजावटीसाठी फुले ठेवा. बाळकृष्णाला पिवळे वस्त्र, चंदन, अत्तर, हार, मुकुट आणि बासरी अर्पण करा. धूप, दीप, तुळशीपत्र आणि नैवेद्य दाखवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी या मंत्राचा जप करावा.
मंडळी, आता आपण घरच्या घरीच कृष्णजन्माची पूजा करण्याची संपूर्ण पद्धत जाणून घेऊया. जन्माष्टमीच्या दिवशी उपवास ठेवावा आणि मध्यरात्री म्हणजेच भगवान श्रीकृष्णाच्या जन्मानंतर उपवास सोडतात. या दिवशी श्रीकृष्णाच्या बालरूपात पूजा केली जाते. बालकृष्णाची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ ठिकाणी स्थापित करावा. पूजेसाठी चौरस किंवा पाट, पिवळे आसन, शंख, घंटा, गाय वासराची मूर्ती आणि सजावटीची फुले पाने घ्या. बाळकृष्णाला अर्पण करण्यासाठी पिवळे वस्त्र, चंदन, अत्तर, हार, मुकुट, बासरी, धूप, दीप, तुळशीपत्र इत्यादी नैवेद्य तयार ठेवा. या दिवशी सर्वप्रथम संपूर्ण घर झाडून पुसून स्वच्छ करणे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घालणे. पूजा साहित्य एकत्र करणे, फुले काढून आणणे, त्यानंतर वस्त्र, वाती तयार करणे. गणेशपूजन म्हणजेच एका ताटामध्ये तांदूळ आणि नारळ काढून ठेवणे. सर्वप्रथम घरातील देवांची पूजा करून घेणे. नंतर एका पाटावर कृष्णाच्या मूर्तीची स्थापना करणे. पाटाच्या बाजूला रांगोळी काढणे. त्यानंतर समई पेटवून घेणे. श्रीकृष्णाला पंचामृताने स्नान घालावे. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, साखर आणि मध एकत्र करून पंचामृत स्नान घालावे. पंचामृत स्नान झाल्यानंतर श्रीकृष्णावर दुग्धाभिषेक व जलाभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर शुद्ध पाण्याने श्रीकृष्णाची मूर्ती स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर आचमन करावे. डाव्या हाताने पळीभर पाणी उजव्या हाताच्या तळव्यावर घ्यावे आणि प्रत्येक नावाच्या शेवटी नम हा शब्द उच्चारून ते पाणी प्यावे. श्री केशवाय नमः, श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः, श्री गोविंदाय नमः. चौथे नाव उच्चारताना नम या शब्दाच्या वेळी उजव्या हातावरून तामणात पाणी सोडावे. नमस्काराच्या मुद्रेत छातीजवळ हात जोडावेत आणि शरणागत भावासह पुढील नावे उच्चारावीत. श्री विष्णवे नमः, श्री मधुसूदनाय नमः, श्री त्रिविक्रमाय नमः, श्री वामनाय नमः, श्री श्रीधराय नमः, श्री ऋषिकेशाय नमः, श्री पद्मनाभाय नमः, श्री दामोदराय नमः, श्री संकर्षणाय नमः, श्री वासुदेवाय नमः, श्री प्रद्युम्नाय नमः, श्री अनिरुद्धाय नमः, श्री पुरुषोत्तमाय नमः.
श्री अधोक्षजाय नमः, श्री नरसिंहाय नमः, श्री अच्युताय नमः, श्री जनार्दनाय नमः, श्री उपेंद्राय नमः, श्री हरे नमः, श्री कृष्णाय नमः. पुन्हा आचमनाची कृती करून वरील चोवीस नावे म्हणावीत. नंतर पंचपात्रातील पाणी तामणात ओतावे आणि दोन्ही हात पुसून छातीशी नमस्काराच्या मुद्रेत हात जोडावे. त्यानंतर प्रथम गणेश पूजन करून घेणे. नंतर श्रीकृष्णाला जानवे घालून हळद, कुंकू, चंदन, अबीर लावून घेणे. त्यानंतर श्रीकृष्णाला फुले अर्पण करणे. या पूजेमध्ये देवकी, वसुदेव, बलदेव, नंद, यशोदा आणि लक्ष्मी या सर्वांचा ना नाम क्रमश घेतले पाहिजे. बालकृष्णाला पिवळे वस्त्र, बासरी अर्पण करणे. अगरबत्ती आणि निरांजनाने ओवाळणे. त्यानंतर धूपारती करणे. मंत्रोच्चार करून ध्यानधारणा करणे. श्रीकृष्णाची प्रार्थना करणे. वसुदेव सुतदेव कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्णं वंदे जगद्गुरु. एका हातात फूल घेऊन हा मंत्र म्हणून श्रीकृष्णाचे ध्यान करावे. त्यानंतर लाया आणि दूध, पंचामृत, दही पोहे आणि लोणी याचा श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवणे. त्यानंतर श्रीकृष्णाची आरती करणे. आरती केल्यानंतर लगेचच श्रीकृष्णाला आवडतात ते पदार्थ म्हणजे शेवग्याच्या पाल्याची भाजी, आंबोळी, गूळचून आणि कुळथाची उसळ दाखवणे. आपापल्या प्रांताप्रमाणे आपापल्या आवडीप्रमाणे नैवेद्य निवडू शकतो. हा नैवेद्य उपवास सोडताना ग्रहण करणे. रात्री भजन कीर्तनाचा नाच गाण्याचा कार्यक्रम करून रात्र जागवणे. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपले मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारच्या माहिती मिळवण्यासाठी video ला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.